खाईन तुपाशी नाहीतर उपाशी अशी आमच्या कारभाऱ्यांची गत. काय झालं होतं, त्यांना आली होती green matan खाण्याची हुक्की. मग मी पण आपलं दोन्ही डगरीवर हात ठेवत त्यांना पण बनवून दिलं आणि व्हिडिओ पण शूट केला. तशी ही रेसिपी एक नंबर लागते बरं का, जबरदस्त टेस्टी होतं हे मटण. आणि याला स्मोक दिल्यावर तर विचारूच नका, आर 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 जाळ आणि धूर संगटच. हॉटेलच्या रेसिपीसुद्धा मागं पडतात बरं का ह्या रेसिपी पुढं. अक्षी समद्या बिल्डिंगभर घमघमाट सुटतो ह्या स्मोकचा. एकदम छोट्या छोट्या टिप्ससहित रेसिपी कशी बनवायची हे मी ऑलरेडी मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर खाली त्रिकोणाचं चिन्ह दिसतंय बघा, त्या त्रिकोणावर क्लिक करा, मग तुम्हाला पण व्हिडिओ बघायला मिळेल. नक्की ही रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडला तर like, share, subscribe. Thank you.